दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com. साईबाबांच्या पवित्र भूमीलगत असलेल्या व खंडोबा देवाचे तीर्थक्षेत्र असलेल्या वाकडी गावातील श्री लक्ष्मी नारायण विद्यालयामध्ये आम्हाला मदतीच्या रूपाने सेवा करण्याची संधी मिळाली हे आमचे भाग्य असून साईबाबांच्या आशीर्वादामुळे आम्हाला हे समाजकार्य करण्याची शक्ती मिळते असे उद्गार दिल्ली येथील साई आस ट्रस्टचे अलोकजी मिश्रा यांनी राहता तालुक्यातील वाकडी येथील लक्ष्मीनारायण विद्यालय येथे विद्यार्थ्यांना बूट वाटप कार्यक्रमात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन नारायणराव कार्ले हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे होते. वाकडी येथील लक्ष्मीनारायण विद्यालयामध्ये अलोकजी मिश्रा यांनी आजवर शाळेतील इमारत बांधकाम, पाणी शुद्धीकरण प्रकल्प, इलेक्ट्रिक बेल, शाळेतील सर्व मुले व मुलींना बूट असे पन्नास लाखाच्या पुढे मदत केली आहे. या विद्यालयातील अनेक विद्यार्थी देशाच्या कानाकोपऱ्यात उच्च पदावर कार्यरत आहेत. हे येथील शिक्षकांचे संस्कार आहे. साईबाबांच्या कृपेने आता आमचा प्रवास वाकडी, शिर्डी, महाराष्ट्र, दिल्ली असा नेहमीचा असून आम्ही आता वाकडी गावचे सदस्य आहोत याचा फार आनंद होत आहे असे यावेळी मिश्रा यांनी बोलताना सांगितले. संजीवनीचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी आलोक मिश्रा यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी गणेश कारखान्याचे अध्यक्ष सुधीर लहारे, उपाध्यक्ष विजय दंडवते, सर्व संचालक माजी उपाध्यक्ष शिवाजीराव लहारे, प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच रोहिणीताई बाळासाहेब आहेर, डॉक्टर वसंतराव लबडे, भाऊसाहेब लबडे यांच्यासह संस्थेतील मुख्याध्यापक कालेकर सर, सर्व शिक्षक, शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, स्कूल कमिटी, व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक तसेच दिल्लीचे साई भक्त उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक कालेवार सर यांनी केले, तर सूत्रसंचालन मोहित पोटे सर, जयेश थोरात सर यांनी केले. या कार्यक्रमादरम्यान आलोक मिश्रा यांनी व शाळेतील सर्व मुलींनी साई भजन गीत गायले. या कार्यक्रमादरम्यान दिल्ली येथील साई भक्त कृती सिंग यांनी बनवलेली सरस्वतीची सुंदर व मोठी पेंटिंग वाकडी येथील लक्ष्मीनारायण विद्यालयास भेट दिली.
ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं असे संदीपजी लहारे सर आपल्यात नाहीये, त्यांचं आवर्जून नाम उल्लेख करू इच्छितो. लबडे सर असतील, त्यांचे सहकारी असतील, वेळोवेळी आपल्याला या सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं, असं सहकार्य पुढे ते करत राहतील हीच अपेक्षा व्यक्त करतो. आलोक जी, आपने हमारे आज देर बहुत हो गई है, धूप में बैठे हुए, मैं ज्यादा देर.
साईनाथ महाराज की जय. हम लोग पिछले करीबन आठ से दस वर्षों से यहाँ पर आ रहे हैं और बाबा ने हमें एक अपॉर्चुनिटी दी कि हम यहाँ पर कुछ कर सकें. तो आज जो भी कुछ हम कर रहे हैं वो एक छोटा सा निमित्त है, लेकिन जो कर रहे हैं वो गांव वालों के लिए या स्कूल के लिए एक बाबा का काम कर रहे हैं हम, कि बाबा ने जो कार्य करने शुरू किए थे समाज के लिए, उस पर हम आधारित अपने कार्य आगे बढ़ा रहे हैं और आगे चाहेंगे कि ऐसे ही बढ़ते चले जाएं और बाबा हमें काम देते रहे और हम काम करते रहें.
या ठिकाणी चटई टाकलेली आहे. ग्रामस्थांना विनंती आहे, तसेच शिक्षक पालक यांनाही विनंती आहे की त्या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा आलेल्या आहेत, त्यांनाही विनंती आहे की त्या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे.
यही सोचकर हमने इस शुरुआत की है वाकड़ी के लिए, स्कूल के लिए लक्ष्मी नारायण विद्यालय बाबा ऐसे ही बनाए रखे.
कृपया जेवणासाठी आपण त्या ठिकाणी बसावं. लगेच वाटण्याचं काम सुरू होईल.
साईनाथ महाराज की.
बसल्याशिवाय होणार नाही, त्यामुळे बसून घ्यावं.
आठ दस साल पहले साईं परिवार के साथ यहाँ पहली बार आई, तो जब बच्चों को देखा तो सच में दिल से उनके लिए दुआएं निकली कि ये खूब तरक्की करें और हम लोग जो बन पाता है अपने पूरे परिवार की तरफ से हम पूरी कोशिश करते हैं कि इन लोगों को कोई भी कमी ना रहे। और मतलब बहुत अच्छा लगता है देख के हमारे यहाँ से बच-, इस, इस स्कूल के बच्चे कहाँ कहाँ पहुँच गए हैं। और हम यही चाहते हैं, यही दुआ है, साईं परिवार हमेशा कोशिश करेगा और हमेशा इन बच्चों के साथ हमारा आशीर्वाद है, जितना हो पाएगा हम सब करेंगे। साईनाथ महाराज की जय.
साई ट्रस्ट शिरडी बिना किसी राजनीतिक फायदे के बच्चों की सुविधा और ग्रोथ के लिए लगातार कार्यरत है। ये भाव ये भारत का भविष्य है, इनको बिल्ड करने के लिए जो हम सबसे बन पड़ता है उसके चेयरमैन आलोक मिश्रा जी बाबा की प्रेरणा से करते चले आ रहे हैं और आगे भी करते रहेंगे। जय साईनाथ.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी किरण शिंदे, वाकडी.